नाव जरी आमचं हे असलं अ, goshat tichya ghataspotachi, तरी ही गोष्ट घटस्फोट ही बॅकग्राऊंड आहे, पण ही गोष्ट आहे आई आणि मुलाची, त्यांच्यातल्या गोड नाटकाची.
घटस्फोट हे बॅकग्राऊंड आहे. बॅकग्राऊंड.
घटस्फोटानंतर मुलांवर त्याचा काय परिणाम होतो याचा खूप वेगळ्या प्रकारे मांडणी या नाटकातून केलेली आहे. अ, त्यामुळे हे नाटक फक्त रडवणारं नाहीये, पण तुम्हाला विचार करायला भाग पाडणारं हे नाटक आहे.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर रंगभूमीवर सध्या वेगवेगळ्या विषयांचे नाटक खूप छान येतात आणि प्रेक्षकांचा खूप छान प्रतिसाद मिळतोय. त्यातच goshat tichya ghataspotachi हे नाटक आपल्या सगळ्यांच्या भेटीला आणि खूप छान रिस्पॉन्स आहे. खरं तर आत्ता सर जेव्हा नाटकाचा हाऊसफुल प्रयोग असतो आणि प्रेक्षकांच्या डोळ्यात जेव्हा अश्रू असतात, तीच खरं एका कलाकाराला दाद असते. त्या नाटकाची पावती आपण समजतो. जेव्हा प्रेक्षक येऊन सांगतात, ते रडतात, तेव्हा एक कलाकार म्हणून काय वाटतं तेव्हा?
कलाकार म्हणून आम ॲक्च्युली आम्ही नाटक चालू असताना आम्ही सुद्धा रडतो. नुसतेच क- प्रेक्षक रडतायत असं नाही आणि आमचे डोळे एकदम असे असे नाही. आम्हालाही त्या मुळात कसं असतं ना, प्रेक्षक त्या नाटकाच्या गोष्टीत इन्व्हॉल्व होतो आणि म्हणून तो बाकीचा कुठलाही विचार न करता त्याचा फोकस फक्त त्या नाटकाकडे असतो. त्यामुळे प्रत्येक वाक्य तो ऐकत असतो, ॲक्टिंग सगळ्यांची नीट बघत असतो आणि म्हणून आता एवढ्या मोठ्या हाऊसफुलचा बोर्ड नाही लागला आमच्या ह्याला, पण तरीसुद्धा जेवढे प्रेक्षक जेवढे होते सगळे, ते सगळे पुरुषच नाही, बायका नाही, मुलं पण येतात, तीही रडतात. इतकं इन्व्हॉल्व होण्यासारखं हे नाटक आहे आणि त्यामुळे ह्या नाटकाला प्रेक्षक भरपूर येतात आमचे.
खरं तर संग्राम, तुझ्यासाठी प्रश्न आहे. नाटकाचं नाव असं आहे goshat tichya ghataspotachi. जेव्हा आपण नाव ऐकतो तेव्हा असं प्रेक्षकांना गृहीत असतं की काय असेल नेमका नाटकाचा विषय. आजकाल नाव बघून प्रेक्षक नाटक बघायला जातात. सो ह्या गोष्टीवर तुला काय वाटतं?
अ, मी म्हणेन नाव जरी goshat tichya ghataspotachi असलं तरी हे नाटक आई आणि मुलाचं आहे. आई आणि मुलाच्या गोड नात्याचं हे नाटक आहे. सो मला वाटतं आपला प्रेक्षक एवढा सुजाण आहे, एवढा संवेदनशील आहे की त्यांना हसायला जितकं आवडतं तितकंच त्यांच्या डोळ्यात टचकन पाणी आलेलंही त्यांना आवडतं. पण मला हे मुद्दाम सांगावं असं वाटतं की हे नाटक फक्त रडवणारं नाही, प्रेक्षकांच्या डोळ्यात फक्त शेवटी पाणी येतं आणि जे कुठलंही कॉमेडी नाटक आपण बघायला गेलो तरी कुठेतरी हलकसं येऊन जातं. हे नाटक कॉमेडी निश्चितच नाहीये, पण या नाटकात थ्रिल आहे, ड्रामा आहे, गोष्टी घडतायत, पुढे काय होणार आहे याची उत्सुकता प्रेक्षकांना सतत लागून राहणार आहे. आणि हे म्हणजे आम्ही सांगत नाही आहोत, जे प्रेक्षक येतात त्यांचीही प्रतिक्रिया आहे आणि शेवटी ते कुठेतरी हळवे होऊन घरी जातात. आणि मला वाटतं ते व्हायला हवं तरच प्रेक्षक घरी जातानाही आणि घरी गेल्यावरही तुमचं नाटक लक्षात ठेवतात. त्यामुळे मला सगळ्यांना तेच सांगावं असं वाटतं की नाव जरी आमचं हे असलं अ, goshat tichya ghataspotachi, तरी ही गोष्ट घटस्फोट ही बॅकग्राऊंड आहे, पण ही गोष्ट आहे आई आणि मुलाची, त्यांच्यातल्या गोड नाटकाची.
घटस्फोट हे बॅकग्राऊंड आहे. बॅकग्राऊंड.
घटस्फोटानंतर मुलांवर त्याचा काय परिणाम होतो याचा खूप वेगळ्या प्रकारे मांडणी या नाटकातून केलेली आहे. अ, त्यामुळे हे नाटक फक्त रडवणारं नाहीये, पण तुम्हाला विचार करायला भाग पाडणारं हे नाटक आहे.
आई आणि मुलाचं नाटक आहे हे आम्हाला तर कळालेलंच आहे. पण खरं तर आई आणि मुलाचं नातं हे खूप लहानपणापासून घट्ट घट्ट असतं. पण इथे थोडा वेगळा विषय आहे.
ते नातं नंतर कसं खुलतं, काय होतं हे आपल्याला इंटरव्हल नंतर हळूहळू कळत जातं. जेव्हा तुझ्याकडे नाटकाचा विषय आला, तुझ्या मनात तेव्हा काय थॉट होता की हा विषय आपल्याला करायचा आणि ही भूमिका आपण करणार?
एकतर अ, इतक्या वर्षांनी माझ्याकडे मी नाटक करतेय, म्हणजे जवळपास अ, नऊ वर्षानंतर मी नाटक करतेय. तर नाटक म्हणजे माझं पॅशन आहे, म्हणजे त्याच्यासाठी मी काहीही करेन. आणि असंच बोलता-बोलता राजनदादा म्हणाले, की "अरे, असं नाटक आहे आणि माझ्याकडे मला वेळ होता म्हणून मी नाटक केलं असं नाहीये. मला नाटक करायचंच होतं आणि मी दुसरं काहीही ठरवून केलं होतं, की मी दुसरं काही करणार नाही, नाटक करणार." आणि जेव्हा एक आई आणि मुलगा हा विषय असतो, तेव्हा तर मी स्वतः एक आई आहे. त्याच्यामुळे मला तर तो विषय अत्यंत जिव्हाळ्याचा होता. आणि मी आता संग्रामला म्हणते सुद्धा, की जेव्हा-जेव्हा मी संग्रामशी बोलते, त्याच्याबरोबर कुठलंही काही बो- तेव्हा मला एकदम मिहीरच दिसतो. आणि त्याच्यातनं ना ते एक आणि मिहीर दिसतो म्हणून असं नाहीये, पण मग नंतर-नंतर ना माझं आणि संग्रामचं एक वेगळंच नातं निर्माण झालं आणि ते खरं होतं. आम्ही खरं-खरं करतो म्हणून ते प्रेक्षकांना पटतं. आता आईसाठी कसं असतं, की जरी तो मुलगा तिला पंधरा वर्षांनी भेटलाय, तरीही असं नाही होणार की पंधरा वर्ष तिला मुलाची आठवणच येत नाही. रोज तिला आठवण येत असणार, रोज ती रडत असेल आपल्या मुलासाठी. आणि तेव्हा जेव्हा ती पंधरा वर्षानंतर जेव्हा भेटते, पहिल्यांदा चिडते, पण नंतर तिची ना एक द्विधा मनस्थिती असते, की तिला जायला पाहिजे पण, पण एका पॉइंट नंतर नाही, नाही मला माझा मुलगा पाहिजे सुद्धा, पण नाही मला नकोय, पण मला पाहिजे सुद्धा. त्यामुळे कुठल्याच आईला असं नाही वाटणार की मला माझ्या मुलापासून लांब राहायचंय. सो हा विषय अत्यंत जिव्हाळ्याचा आहे आणि अ, संग्राम बरोबर, राजन दादा किंवा आमची बाकीची मुलं सुद्धा जी आहेत, ती इतकी मन लावून काम करतात ना, की आम्हाला असं वाटतच नाही की आम्ही नाटक करतोय.
सो असं नाटक डिरेक्ट करताना कुठे मनात असं विचार आला होता की हे नाटक कोणत्या वळणावर जाऊ शकतं?
नाही, मुळात लेखकांनी जे लिहिलेलं असतं ना, त्याच्यावर मी जास्त विचार करतो. म्हणजे आज मला म- नाटकाचं स्क्रिप्ट मिळालं किंवा संहिता मिळाली, चला आर्टिस्ट शोधा, उद्यापासून आपण कामाला लागू. नाही, त्याच्यावर मी भरपूर काम करतो. मी मी एकटाच नाही काम करत, तर मी लेखकाला माझ्याबरोबर बसवतो आणि मला ज्या पद्धतीने पाहिजे, पण त्याच्यानुसार भाषा त्याची असते, त्यामुळे माझी भाषा लिहिताना वेगळी असेल, त्यांची भाषा वेगळी आहे. तर त्यांनी जे अख्खं नाटक ज्या भाषेत लिहिले त्याच भाषेत मला जे अजून काय म्हणायचं आहे ते त्यांच्याकडनं मी लिहून घेतो आणि मग ते नाटक तयार होतं. मग ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये मला स्वतःला स्क्रिप्ट घेऊन दोन ते तीन महिने लागतात. त्याच्यानंतर माझं नाटक पंधरा ते वीस दिवसात बसतं, कारण मला सगळं माझं रेडी असतं त्या सगळ्या ह्याच्यात. आणि जेव्हा सिलेक्शन हो करायची वेळ येते की आर्टिस्ट कोण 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 कोण, मग त्या रोलला कोण न्याय देऊ शकेल, तर ही सगळी काही मंडळी मला काही रोज भेटत नाही. त्या सगळ्यांना मी भेटतो टी व्हीवर किंवा कधीतरी यांची मी नाटकं बघतो. तर एखादा सुद्धा त्यांच्या टी व्हीवरचा सीन असा असू शकतो की जो मला अपील होतो की तो ह्या रोलसाठी करेक्ट आहे किंवा ती ह्या रोलसाठी करेक्ट आहे. तर अशा पद्धतीने ते सिलेक्शन होतं आणि मग काय नाटक बसवायला अजिबात वेळ लागत नाही, कारण तयारीनिशी जातो मी. माझा सगळा सेट उभा असतो आणि त्या सेटवर आम्ही तालीम करतो. त्यामुळे ते काय त्यांना नवखं वाटत नाही काही. आणि आता हे माझं काय आता हे आजचं चव्वेचाळीसावं नाटक अ, व्यावसायिक नाटक आहे माझं. त्यामुळे हातखंड आहे वगैरे असं मी नाही म्हणणार. पण मी सगळी वेगवेगळ्या प्रकारची नाटकं केली. त्यामुळे हा विषय मी आजपर्यंत कधी हाताळला नव्हता. पण तो करताना मला प्रेशर आलं होतं ॲज अ डिरेक्टर म्हणून, कारण इतकी मंडळी आहेत आणि हा विषय हलका-फुलका नाही. हा डेप्थमध्ये जाऊन विचार करून मग तो परफॉर्म करण्याचा. त्यामुळे ते नाटक त्या पद्धतीने रिहर्सल करून आम्ही ते केलं आणि आता लोकांना खूपच आवडतं. म्हणजे तर मी पण काम करतो, मलाही ते बघताना मला स्वतःला स्टेजवर मलाही रडायला येतं, सगळ्यांनाच येतं. कारण काही काही क्षण त्याच्या नाटकातले असे आहेत, पण ह्या नाटकात मजासुद्धा आहे. ह्या नाटकात नुसतीच मजा नाही, तर त्याच्या बॅकग्राऊंडला जे नाटकाचं नाव आहे घटस्फोट, त्या नावामध्ये घटस्फोट लिहिले, तर त्यांनी लोकं घाबरून जाण्याची काही ग- गरज नाही आहे. कारण घटस्फोट हा बॅकग्राऊंडला आहे आणि ह्या टाईपचं नाटक जे ज्या मुलाचं आणि आईचं आहे, त्या वयोगटातल्या मुलाचं आजपर्यंत अशा टाईपच्या विषयाचं नाटक झालंच नाही. सगळे लहान मुलं असतात तेव्हा आईवडिलांचा घटस्फोट झालेला असतो. पण हे नाटक असं आहे की ह्या ह्याच्यात मुलगा पंधरा वर्षांनी मोठा होऊन आलेला आहे. पंधरा वर्षात आई वडिला आईची त्याची भेट झालेली नाही. त्यामुळे तो मोठ्या मुलांचे प्रॉब्लेम काय असू शकतात की ज्यांना त्यांचं बालपण पण आठवत असतं, की जिथे आई वडील भांडत असतात, तर त्या तो त्या अँगलनी आजपर्यंत कुठलंच नाटक आलेलं नाही आणि म्हणून ते मला जास्त भावलं. आणि म्हणून मला असा ॲक्टर हवा होता, म्हणजे असा तो मुलाचा रोल करणारा पाहिजे होता की जो सगळे त्याच्यातले जेवढे जेवढे म्हणून करण्यासारखे भाग आहेत, म्हणजे हसत खेळत रडत चिडत भांडत मारत नाही फक्त तो, बाकी तो सगळ्या गोष्टी करतो आणि जे प्रेक्षकांना हवंय ते सगळं ह्या नाटकात आहे. त्यामुळे ते नाटक मी केलं आणि सगळ्यांनाच भावलेलं आहे ते. म्हणजे रीडिंगमध्ये सुद्धा या सगळ्यांना नाटक ते खूप आवडलं. तो उभं राहिल्यानंतर ते कसं होईल, तर ते कसं होईल हे मला दृश्य आधीच दिसलेलं असतं. पण त्या आमच्या रिहर्सलमध्ये ते इतके सगळ्यांच्या सूचना असतात त्याच्यात, हे आले आणि मी सांगेन तसं नसतं. प्रत्येक जण त्या त्यातनं बोलायला पाहिजे बसवत असताना की राजन काका किंवा राजन दादा काय ना मला ओके तुझं काय मत आहे ते सांग. मग त्या सगळ्या मताचा विचार करून मग मी नाटक बसवतो. मी असं कोणाच्या डोक्यावर बसवत नाही, नाही मी म्हणतोय म्हणून करा म्हणून ते नाटक छान होतं. ते आर्टिस्टना सुद्धा भावतं आणि त्यांच्यासुद्धा मनासारखं होतं. त्याचं कारण असते. त्यामुळे ह्या नाटकाच्या नावावर जरी असलं ना तरी त्याची घटस्फोट हा बॅकग्राऊंडच आहे, बाकी सगळी गंमत आहे नाटकात बघताना.
संग्राम, खरं तर आता मुलाचा विषय निघाला म्हणून प्रत्येकाला आपले आई-वडील खूप जास्त क्लोज असतात. म्हणजे काही झालं तरी एक मुलगा किंवा एक मुलगी असली आपल्या आई-वडिलांना तरी ते मी आता ही गोष्ट माझ्या आईला सांगेल की माझी गोष्ट वडिलांना सांगेल. खरं तर आता सिच्युएशन अशी आहे ना, आपण काही आता गोष्टी किंवा बातम्या आता आपण ऐकत आलोय की घटस्फोट होतो आणि त्या मुलाचं मधल्यामध्ये मरण होत असतं की मला आई हवेत वडील हवे, पण त्याला तेवढं समजत नाही की नेमकं आता काय चाललंय. सो हा एक विषय आहे नाटकाचा की हे त्या मुलांपर्यंत पोहोचू शकेल की नेमकं काय होतंय नाटकामध्ये आणि आता जी आपण परिस्थिती बघतोय ह्याला तू कसं पाहतोयस?
अ, <clears throat> परिस्थिती म्हणायची तर अ, आपल्या नाटकाच्या कर्टन कॉलला मी हेच म्हणतो की ना नात्यांमधला ठेहराव कुठेतरी नाहीसा होत चाललाय. प्रत्येकाला फक्त स्वतःचा विचार करायचा आहे आणि जर फक्त स्वतःचा विचार करायचा आहे तर लग्न या संस्थेत तुम्ही अडकणं चुकीचं आहे. ते तुम्ही त्यात अडकायच्या आधी विचार करायला हवा. त्यामुळे मला असं वाटतं आपलं नाटक जे बघायला येतील ते जर चुकून हा विचार करत असतील किंवा करणार असतील तर ते कदाचित एक पाऊल मागे जातील आणि परत एकदा विचार करतील की आपण खरंच करायला हवं का किंवा खरंच हे पाऊल उचलायला हवं का. हे हा विषय लोकांपर्यंत पोहोचवणार हे नाटक आहे. मला तेवढंच वाटतं की स्वतःचा विचार सोडून जर आपण दुसऱ्याचा विचार करायसाठी रेडी असू तर माणसाने लग्न करावं, नाहीतर त्यापासून लांब राहावं. जर तुम्हाला मी, माझी स्पेस, माझा वेळ, माझा मी टाइम हे तुम्हाला असेल तर तुम्ही एकटे राहा, खुश राहा. नाहीतर तुम्ही लग्नात पडू नका आणि कोणाची तर आयुष्य उद्ध्वस्त करू नका. हे मला सांगावं असं वाटतं.
नक्कीच. अदिती, आता एका आईची भूमिका करणं हे प्रत्येक आईसाठी एक चॅलेंजिंग असतं. म्हणजे तुम्ही जसं म्हणालात की तुम्हाला संग्राममध्ये मीर दिसतो. पण जेव्हा जेव्हा ती भूमिका करता, जेव्हा जेव्हा तुम्हाला तो रोल समोर दिसतो की आत्ता माझा मुलगा पंधरा वर्षांनी मला भेटायला, ती आईची जी तळमळ असते की मी लहानपणापासून माझ्या मुलाला पाहिलंच नाहीये मोठं होताना, पण अचानक जेव्हा तो पंधरा वर्षांनी आपल्याला भेटायला येतो, आपण त्याला पहिल्यांदा बघतो, हे एक स्वतः आई म्हणून तुम्ही किती असं रिलेट केलेलं आहे?
मी फारच खूपच जास्त रिलेट केलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा मुलगा आत्ता शिका यू एसला असतो. त्याच्यामुळे मी त्याला गेले एक वर्षभर बघितलेलं नाहीये, भेटले नाहीये. पण म्हणून त्याच्याशी काही मी हे पंधरा वर्षाचा जो गॅप नाही इमॅजिन करू शकत. पण कुठल्याही आईसाठी म्हणजे तिला ह्या आईला जेव्हा पंधरा वर्षानंतर तो मुलगा दिसतो, तेव्हा त्याच्या आयुष्यातले कितीतरी टप्पे तिने मिस केलेले आहेत आणि तिला काय वाटत असतं आणि खरोखर काय झालेलं आहे, हे जेव्हा तिला कळतं ना, तेव्हा मला असं वाटतं तिच्या पायाखालची जमीन सरकते. म्हणजे मी काय विचार करत होते, की ह्याच्यामुळे मला जो त्रास झालाय, तो माझ्या मुलाने चुकीचा निर्णय घेतला म्हणून मला हा त्रास झालेला आहे सगळा, असं तिच्या डोक्यात असतं. पण जेव्हा तो समोर येतो आणि तिला कळतं, की खरी परिस्थिती काय आहे, तेव्हा तुला माहितीये मी प्रत्येक वेळेला ना, जी एक सिच्युएशन असते ना, त्याला फक्त रिएक्ट करते. एक आई कशी रिएक्ट करेल, मी विचार नाही करत त्याच्यावर, की अरे हा डायलॉग आहे ना, मग ह्याच्यावर रिएक्ट करावं. एक मुलगा म्हणून तो जे जे काही बोलतोय ना, ते मी फक्त ऐकते आणि त्याच्यावर रिएक्ट करते. त्याच्यामुळे मला असं वाटतं, की कुठल्याही आईला पंधरा वर्षानंतर जर तिचा मुलगा भेटला, तर अ, तिचे जे ब- तिच्या फीलिंग्ज आहेत, तिच्या ज्या भावना आहेत, त्या तुम्ही अ, बोलून व्यक्तच नाही करू शकत, जी ती सुशीला व्यक्त करून दाखवते न तिच्या न बोलण्यातनं. ते मला असं वाटतं, की प्रत्येक आईनी बघितलं पाहिजे, की आपल्या मुलापासून लांब गेल्यानंतर कारण काही असू शकतं. कारण हिनी काय स्वतः तिच्या मर्जीने किंवा तिला तिच्या आनंदासाठी घटस्फोट घेतला नसतो. पण तरीही घटस्फोट घेतल्यानंतर मुलांवर काय परिणाम होतात, हे त्या सुशीलाच्या कॅरेक्टरमधून कळतं सगळ्यांना.